वाहन परवाने, ड्रायव्हिंग लायसन्सचे कोऱ्या स्मार्ट कार्डचा पुरवठाच होत नसल्याने गत 1 ते 1.5 महिन्यापासून वाहन परवाने प्रलंबित असल्याची ओरड होत आहे. त्यामुळे जिल्ह्यात जवळपास 2 ते 2,500 वाहनधारक परवान्यांच्या प्रतीक्षेत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. वाहन चालविताना प्रत्येक वाहन चालकाकडे अधिकृत परवाने असणे बंधनकारक आहे. त्यासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी RTO कार्यालयात रोज वाहनधारकांची मोठी गर्दी दिसून येते. शिकाऊ परवाना, लर्निंग लायसन काढल्यानंतर साधारणतः 6 महिन्यांच्या आतमध्ये कायमस्वरूपी पक्का परवाना काढणे आवश्यक आहे. दुचाकीच्या परवान्यासाठी 766 रुपये तर एकत्रित दुचाकी व चारचाकी वाहनांसाठी 1066 रुपये शुल्क आकारले जाते. वाहनधारकांनी वाहन चालविण्याची प्रात्यक्षिक परीक्षा उत्तीर्ण केल्यावर परवान्याची माहिती संबंधित स्मार्ट कार्डवर मुद्रित केली जाते. त्यानंतर वाहन परवान्याचे ते कार्ड पूर्णपणे तयार होऊन टपालाद्वारे वाहनधारकांना घरपोच पाठविले जाते. परवाना काढण्याची प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यावर साधारणतः 1 महिन्याचा कालावधी असला तरी 15 दिवसातच कार्ड वाहनधारकाला प्राप्त होते. मात्र ज्या UTL कंपनीकडे हे कार्ड पुरवण्याचे कंत्राट आहे त्या कंपनीला राज्य शासनाकडून अद्याप देयके प्राप्त झाले नसल्याची माहिती आहे. त्यामुळे कंपनीने उभारलेली यंत्रणा, कामगारांचे वेतन देण्यात कंपनीला अडथळे येत आहे. परिणामी कंपनीनेही कार्डचा पुरवठा कमी केला आहे. शासन व कंपनीतील आर्थिक व्यवहाराचा फटका वाहनधारकांना बसत आहे. 15 ते 20 दिवसात मिळणारा परवाना महिना होऊनही अद्याप मिळाला नाही. त्यामुळे ही परिस्थिती अशीच पुढेही कायम राहिल्यास वाहनधारकांची प्रतीक्षाही लांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. Vidarbha news bureau, Amravati.